हॅलो एव्हरीवन, मी नरेंद्र मोहन कोचेकर तुमचं स्वागत करतो. आपण input चॅप्टर स्टार्ट केलाय. input चॅप्टर वरती आपण सिरीज तयार करतोय आणि त्याच्यामध्ये काही व्हिडिओ आपण ऑलरेडी तयार केलेले आहेत. जर ते आधी व्हिडिओ बघितले नसेल तर व्हिडिओ नक्की बघा, त्याशिवाय तुम्हाला पुढच्या जसं जसं व्हिडिओ येत जातील ते कळणार नाही. बेसिक खूप महत्वाचं आहे, IMP आहे, चेकआउट. ओके, आता आपण हा क्वेश्चन बघतोय. खूप इझी क्वेश्चन आहे, खूप छान क्वेश्चन आहे, फक्त बघून एक्झाम्पल सॉल्व्ह होतं. आणि लक्षात ठेवा, input output ला कुठलाही शॉर्टकट नाही. तुम्ही म्हणत असाल input output इझिली सॉल्व्ह होतं, नाही. आपल्याला जे काही input दिलेलं असतं त्याला प्रोसेस करावं लागते आणि प्रोसेस करूनच आपल्याला एक्झाम्पल सॉल्व्ह होतं, त्याशिवाय एक्झाम्पल सॉल्व्ह होत नाही. प्रत्येक स्टेप आपल्याला हाताने लिहावीच लागते. तर हे एक्झाम्पल 5 मार्काला येतं, 4 किंवा 5 मार्काला येतं. त्यामुळे एक्झाम्पलला तेवढं भेटायचं आहे, त्या पद्धतीने आपल्याला एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं हे लक्षात ठेवा. ओके, आता याच्यामध्ये बघा हे input दिले, त्याच्यामध्ये 57 फॅमिली, 53 पॅरेंट्स, 77 मोटर, 60 आणि फादर असे काहीतरी नंबर्स आहेत. सगळ्यात आपण शेवटची स्टेप बघितली. शेवटची स्टेप ही जी आहे ती आपली शेवटची स्टेप आहे चौथ्या नंबरची. आणि त्याच्यामध्ये जर बघितलं तर याच्यामध्ये बघा एक नंबर आणि वर्ड, परत नंबर आणि वर्ड, परत नंबर आणि वर्ड, नंबर आणि वर्ड, सॉरी, म्हणजे काय ते आपल्याला नंबर आणि वर्डची अरेंजमेंट करायची आहे. Number word, number word, number word, number word त्या पद्धतीने अरेंजमेंट करायचे. ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये जर नंबरचं बघितलं तर आपल्या काय उतरत्या क्रमाने म्हणजे सगळ्यात 77, त्याच्यानंतर 60, 57, 57 आणि 53, म्हणजे उतरत्या क्रमाने अरेंजमेंट केलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला अरेंजमेंट करायचे. ठीक आहे. आणि जर वर्ड्स बघितलं तर वर्ड्स मध्ये मदर, फादर, फॅमिली, पॅरेंट्स अशा पद्धतीने दिसत आहे. ओके, वर्ड्सचे अरेंजमेंट जर बघितले तर वर्ड्सच्या अरेंजमेंटमध्ये असं काही एवढं दिसून येत नाही. ठीक आहे, बघूया. आता input जर बघितलं तर input मध्ये पहिली स्टेप जर बघितली, ओके, सगळ्यात पहिली स्टेप जर बघितली तर इथं काय दिसतंय 57. ओके, 57 ॲज it is आहे. त्याच्यानंतर 53 ॲज it is आहे. ओके, 60 ॲज it is आहे. ओ, चेंज कुठे झालं बघा लास्ट स्टेपचा. ठीक आहे, म्हणजे आपल्याला काय वाटतं आपण चेक करतो आणि पहिल्यांदाच बघत बसतो, अरे काही चेंज नाही, अरे काहीच नाही, म्हणजे ऑब्व्हियसली प्रश्न चुकला, असं काही नसतं. लक्षात ठेवा, चेंज कुठे झालाय, शेवट चेंज झालेला आहे. म्हणजे 57, त्याच्यानंतर 53, त्याच्यानंतर 60, तो लास्ट इकडे आलाय आणि 77 लास्टला सगळ्यात त्यांनी काय घेतलाय? 77 घेतला आहे. म्हणजे लास्टला चेंज होतोय पहिल्या स्टेपला काढा. सेकंड स्टेप आता थोडीशी बघा. सेकंड स्टेपला बघ, आता लास्टला बघा. सेकंड स्टेपला 77 आणि मदर. आणि लक्षात ठेवा, त्याच्यामध्ये त्यांनी काय केलंय की नंबर आणि वर्ड दोन्ही एकत्र घेतलं. ओके, हाच पॉईंट याच्यामध्ये, नंबर आणि वर्ड दोन्ही एकत्र घेतलेलं आहे. म्हणजे आता ह्याच्यामध्ये आपण काय असणार आहे? नंबर आणि वर्ड एकत्र जातोय. म्हणजे सगळ्यात 77 आता त्यांनी काय घेतलाय? थोडा पुढे सरकवलाय आणि त्याच्यानंतर मग त्यांनी काय घेतलाय? 60 घेतलाय. म्हणजे चढत्या क्रमाने नंबर लावत असताना सगळ्यात मोठा नंबर जो होता तो 77 सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी घेतला आणि त्याच्यानंतर त्याचबरोबर जो काय वर्ड होता तो वर्ड सुद्धा त्यांनी ऍज it is पहिला तसाच टाकून घेतलाय. त्याच्यानंतर मग काय येतोय? 60 घेतला आणि त्याच्यानंतर मग त्या 60 बरोबर जो काही वर्ड होता तो सुद्धा त्यांनी घेतलेला आहे. म्हणजे वर्ड आणि नंबर, वर्ड आणि नंबर अशा पद्धतीने अरेंजमेंट केली आहे. आणि वर्ड नंबर करत असताना ते करत असताना मग तुमचा उतरत्या क्रमाने सगळे अरेंजमेंट केली आहे आणि हा आपल्याला input सॉल्व्ह करायला दिलेला आहे. ओके, आता आपल्याला input काय दिलंय बघा, त्या पद्धतीने आपल्याला input दिलेला आहे. जसं आपले shortcut method in the sense काय, पूर्ण सगळं लिहित बसायचं नाही, फक्त नंबर आणि हे लिहित आहे. ओके, आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सगळ्यात मोठा नंबर आणि त्याचा वर्ड हा एकत्रित दिसला. आता याच्यामध्ये सगळ्यात मोठा जर नंबर बघितला तर त्यामध्ये सगळ्यात मोठा नंबर काय दिसतोय? 85, बरोबर ना? सगळ्यात मोठा नंबर काय? सॉरी सर, 85 चुकायचं नाही. त्याच्यावर सगळ्यात मोठा नंबर काय आहे? 98, 98. आणि त्याच्याबरोबर आपण काय घेतोय? त्याचा वर्ड सुद्धा घेतोय. आता 98 जर घेतला तर ऑब्व्हियसली सगळ्यात पहिला चेंज होतोय, शेवटी होतोय, म्हणजे आपल्याला आहे असं सगळ्यात पहिल्यांदा घ्यावं लागणार. म्हणजे काय असणार आहे? 50 आणि RU total लिहून घ्या. 98 आपल्याला शेवटी टाकायचं, त्यामुळे 98 AU घ्यायचा नाही. त्याच्यानंतर काय आहे? 56 OC, shortcut म्हणजे 56 OC. त्याच्यानंतर 78 JA, त्याच्यानंतर 85 TA, त्याच्यानंतर 81 RE आणि शेवटी मग आपल्याला काय असणार आहे? 98 98 AU. ठीक आहे, 98 AU. ह्या पद्धतीने आपली पहिली स्टेप झाली. ही काय झाली आपली पहिली स्टेप. त्याच्यानंतर आता दुसऱ्या स्टेपला काय असणार आहे? 98 घेतला आपण. 98 नंतर काय येणार आहे? ऑब्व्हियसली 85 येणार आहे, बरोबर की नाही? 85 येणार आहे. 98 कशाचा आधी जातोय बघा काय झालं आपल्याला की 77 काय झाला अलीकडे वाढला आणि त्याच्यानंतर त्यांनी 60 घेतला. सेमच मग आपल्याला काय करायचंय, इथं काय असणार 98 अलीकडे घ्यायचंय, 98 तो वर्ड आणि 85 घ्यायचा आहे शेवटी. म्हणजे इथं काय असणार आहे 50 RU, त्याच्यानंतर 56 OC, त्याच्यानंतर 78 JA. आता आपले 85 घ्यायचा आहे, त्यामुळे 85 परत रिटर्न लिहायचा नाही. नंतर काय असणार आहे? 81 RE. इथं आता काय असणार आहे आपला? 98 AU आणि मग इथे शेवटी काय होतं आपला 85 P P. Okay, आता 85 PA झाला. आता 85 PA नंतर मग ऑब्विसली काय नंबर येणार आपला? 81. काय येतो आपला आता? 81. त्याच्याबरोबर जो काय असेल तो 1. आता तिसरा नंबर, तिसरी स्टेप, 50 RU, 56 OC, 78 JA, 81 शेवटी जाणार आहे. म्हणजे इथं ऑब्विसली काय असणार आहे? 98 AU, 85 PA आणि लास्टला 81 R. ठीक आहे. आता 81 RE, 81 RE नंतर मग कुठला नंबर येईल? ऑब्विसली 78 JA. आपली काय झाली? फोर्थ स्टेप आता जाईल. त्याच्यामध्ये 50 RU, 56 OC, 78 last झाला, त्यामुळे 78 घ्यायचा नाही. 98 AU, 85 PA, 81 RE आणि लास्टला 78 JA, 78 JA. त्याच्यानंतर फिफ्थ नंबर आपली स्टेप येईल. आता फिफ्थ नंबरला 78 पर्यंत पोहोचलाय. 78 नंतर काय असणार? ऑब्व्हियसली आपला 56 असणार आहे. म्हणजे 56 आपला काय लास्ट मध्ये आहे. म्हणजे इथे आपण बघा 50 RU, थोडं वरती होतं हा, 50 RU. आता 56 आपला शेवटी जाणार, त्यामुळे इथं काय असणार आहे? 98, 98, 98 AU, त्याच्यानंतर 85 PA, त्याच्यानंतर 81 RE, त्याच्यानंतर 78 JA आणि त्याच्यानंतर 56 56 OC, 56 OC. आता 6 नंबर, आता लास्ट स्टेप आपली होणार आहे, कारण पहिला रिमेनिंग काय 50 अधिक, बाकी सगळे आपले अरेंजमेंट झालेले आहे. म्हणजे इथं काय असणार आहे आपल्याला? 98 AU, त्याच्यानंतर 85, 85 PA, त्याच्यानंतर 81 RE, त्याच्यानंतर 78 JA, त्याच्यानंतर 56 OC आणि आपल्याला लास्टला काय राहिला 50 RE, 50 RE. ही आपली टोटल अरेंजमेंट झाली. पुढे काही चेंज करायची गरज आहे का? नाही. म्हणजे सहावी स्टेप ही आपली काय झाली? शेवटची स्टेप. ही आपली अरेंजमेंट input साठी, कुठल्या input साठी? त्या input साठी झालेली आहे. आणि याच्यावर मी एक्झाम्पल सॉल्व्ह करायला जास्त वेळ लागत नाही. आता ठीक, एक्झाम्पल बघा. आता काय झालंय? What is the position of 78? 78 in step 4. ठीक आहे, चौथी स्टेप आपल्या आता इथंच आहे. ठीक आहे, थोडंसं कलर चेंज करू. आता ही आपली चौथी स्टेप आणि 78, 78 कुठे आहे आपल्या चौथ्या स्टेपमध्ये? लास्टला आहे. ठीक आहे, लास्टला आहे. ठीक आहे, ही झाली आपली लेफ्ट हँड साइड, ही झाली आपली right hand side. Okay, right hand side पासून second number, right hand side कडून सेकंड नंबर दिसतोय का? नाही. आता लेफ्ट हँड साइड कडून जर बघितलं तर कितवा? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 11. ओके, कुठला ऑप्शन दिसतो का त्या पद्धतीने? नाही दिसत. Answer is none of this. बघा, 8 दिलंय, 6 दिलंय, सेकंड दिलंय, from right, second from right, sorry, second from first आणि second, sorry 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 sorry, none of this नाही, गडबड करायची नाही, लक्षात ठेवा. ऑब्विसली आन्सर काय येईल? Second from right. Right hand side आपण सेकंड काउंट केला, राईट, सेकंड फ्रॉम राईट. ही नोट ठीक आहे, ठीक आहे का doctor? Second from right. Okay, त्याच्यानंतर नेक्स्ट बघा, which of the following step would be the last but one? आता लास्ट बट वन म्हणजे शेवटून जी काही असते ती स्टेप. आता आपल्या टोटल स्टेप्स किती झाल्या? सहा. तर last step, last but one कुठली स्टेप असणार आहे? फिफ्थ. तर answer is fifth. तर आन्सर is fifth. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट बघा, इन स्टेप 5, पाचव्या स्टेपमध्ये 81 is related to 98. Okay, आता पाचवी स्टेप बघा, आपली पाचवी स्टेपमध्ये 81 is related to 98. ठीक आहे, 81च्या लेफ्ट हँड साईडला एक पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा काय? 90, 81च्या लेफ्ट हँड साईडला. ओके. त्याच्यानंतर पुढे काय सांगितलंय? Result RE related to AU, RE related to AU, RE related to AU. म्हणजे काय झालंय की लेफ्ट हँड साईडला चेंजेस झालाय त्याने. एवढं आपल्याला समजतंय. त्याच्यानंतर पुढे चेक प्रश्न वाचला ठीक आहे, नाही वाचला तरी चालून जातो, थोडासा प्रश्न वाचून बघा. त्याच्यामध्ये फॉलोइंग सेम ॲज, हा आपल्याला करायचं आहे सेम ॲज, त्याच पद्धतीने OC is related to OC, ओसीच्या left hand साईडला कोर्ट बघायचा आपल्याला. ओसी, ओसी कुठे आपला? इथे. ओसीच्या रिलेटेड टू लेफ्ट हँड साईडला कितवा? पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा. काय येतोय? RE, RE. ओसीच्या लेफ्ट हँड साईडला ओसीच्या लेफ्ट हँड साईडला पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा काय येतोय? RE, बरोबर ना? काय येतोय? RE. Option मध्ये RE आहे का रे? ऑप्शन मध्ये RE नाहीये. So answer is none of this. ठीक आहे, म्हणजे आपल्याला RE दिसलं नाही, so answer is none of this. Option मध्ये नन ऑफ this answer येऊ शकतं, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, त्याच्यानंतर आता पुढे जाऊन बघा, which step number is following output. Output काय? output काय ओके, 98 ऑडी, 78 जॅगवार, 81 रेनॉल्ट. ओके, म्हणजे ही ऑब्विसली लास्ट स्टेप दिसते. 98, सॉरी 98 नंतर 78 आहे, 98 नंतर 78 आहे, 98 नंतर 7, 98 नंतर 78 कुठली स्टेप दिसते का रे? ऑब्विसली याचा आन्सर सुद्धा काय असणार आहे? नन ऑफ this नाही, नन ऑफ this नाही, there is no such a step, अशी कुठलीही स्टेप नाहीये. ठीक आहे, त्याच्यानंतर लास्ट एक्झाम्पल बघा. लास्ट काय आहे? How many words numbers are there in between Renault RE आणि RU, RE आणि RU in step 4, RE आणि RU, चौथ्या स्टेपमध्ये RE आणि RU, चौथ्या स्टेपमध्ये RE आणि RU किती येत रे? 1, 2, 3, 4, 5, 6, 7. किती आहेत? 7. किती आहेत? 7. बघा, 2 नन 4 6, बरोबर काम केलं ना? 7 आहेत ना? कसं आहे? 14 स्टेप मध्ये RU आणि RU, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 7. So none of this. 2 none 4 6 none of this. So answer is none of this. ठीक आहे, अशा पद्धतीने आज आपण input output चे काही क्वेश्चन्स बघितले. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.